सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि 3 टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. सोलापुरातील पद्मशाली समाजाने यंदा तिरुपती येथील श्री पद्मावती देवीसाठी एक अनोखा आणि भावनिक उपक्रम हाती घेतला आहे. समाजातील सर्व बांधवांनी मिळून सामूहिक देणगीतून पुट्टिंटी पट्टुचिरा म्हणजेच माहेरची साडी देवीला अर्पण करण्याचा सुंदर संकल्प केला आहे. या उपक्रमाची सुरुवात शुक्रवार दिनांक 14 नोव्हेंबर रोजी सोलापुरातील लोटस मंगल कार्यालयात भव्य कुंकुमार्चनाने होणार आहे. या दिवशी मोठ्या संख्येने महिला भक्त उपस्थित राहून देवीचं पूजन आणि आरती करतील. यानंतर 15 ते 19 नोव्हेंबर दरम्यान दाजीपेठेतील व्यंकटेश्वर मंदिरात पद्मावती देवीच्या साडी दर्शन आणि देणगीदानाची विशेष सोय करण्यात आली आहे. भक्तांना या काळात साडीचे दर्शन घेता येईल आणि यथाशक्ती देणगी अर्पण करता येईल. यासाठी मंदिर परिसरात विशेष हुंडीची सोय देखील करण्यात आली आहे. पद्मशाली श्री पद्मावती देवी ब्रह्मोत्सवम संस्थेचे संस्थापक जनार्दन कारमपुरी आणि अध्यक्ष अंबादास बिंगी यांनी सांगितले की ही साडी देणगी ही केवळ एक धार्मिक कृती नसून समाजातील एकतेचं आणि भक्तिभावाचं प्रतीक आहे. दरवर्षीप्रमाणेच तिरुपती नजीकच्या तिरुचानूर येथील पद्मावती देवी मंदिरात नोव्हेंबर महिन्यात ब्रह्मोत्सव साजरा होतो. यावेळी 21 नोव्हेंबर रोजी सोलापुरातील पद्मशाली समाजातील अनेक जोडपी देवीच्या चरणी माहेरची साडी अर्पण करणार आहेत. याशिवाय कामगार व सामान्य समाज बांधवांच्या सामूहिक देणगीतून देखील एक स्वतंत्र साडी अर्पण केली जाणार आहे. हा उपक्रम सर्व स्तरातील भक्तांना एकत्र आणणारा ठरत आहे. संस्थेतर्फे सोलापुरातील सर्व भक्तांना आवाहन करण्यात आले की देवीच्या या दिव्य सोहळ्यात सहभागी व्हा, देणगीच्या माध्यमातून आपली श्रद्धा व्यक्त करा आणि या अनोख्या उपक्रमाचा भाग बना. दरम्यान सोलापुरातील पद्मशाली बांधव 19 नोव्हेंबर रोजी तिरुपतीला रवाना होणार आहेत, जिथे ते पद्मावती देवीच्या चरणी सामूहिक साडी अर्पण करतील आणि ब्रह्मोत्सवात सहभागी होतील. हा उपक्रम सोलापुरातील धार्मिक उत्साह, समाजबंध आणि आध्यात्मिक एकतेचा एक प्रेरणादायी नमुना ठरत आहे.
వస్తుంది గడి చేయడానికి
सर बरं.
గడి ఎంత తీయవచ్చు?
माझ्याकडे बघा.
गोविंदा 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 वेंकटरमण गोविंदा गोविंदा.
एक मिनिट धरा, एक मिनिट धरा. तसंच धरा, एक मिनिट, व्हिडिओ काढते.
तुम्ही काढणार आहे का?
नाही, इथे.
పోలీస్.